सुतार साहेब, तसेच आदरणीय सर्व इथे जमलेले शिक्षक वर्ग, स्टाफ आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आपल्याशी संवाद साधायचा होता. मला येऊन इथं वर्ष झालं. माझं नाव सांगतो पहिले, Sachin Kale, A P I, Vadgaon Nimbalkar police station. मित्रांनो, आपल्याशी संवाद साधण्याचा जो आज घाट घातला होता, मी मी सरांना स्वतः फोन केला होता की मला तुमच्याशी संवाद साधायचा आहे. या अगोदर पण ना सरांनी एक दोन वेळा कॉन्टॅक्ट केला होता, पण ते झालं नाही, जुळून आलं नाही. परंतु आज योग आला तो संवाद साधण्याचा आपल्याशी. मित्रांनो, आपल्याला ती बारामतीची टी सी कॉलेजची घटना माहिती असेल. किती जणांना माहिती आहे टी सी कॉलेजला काय झालं होतं हे किती जणांना माहिती आहे? मोबाईल सगळे वापरता तुम्ही, बरोबर आहे ना? तर विदिन सेकंद आपल्याला आपल्या मोबाईलवरती माहिती पडतं की कुठे काय झालं. आणि जी बारामतीची घटना आहे टी सी कॉलेजची, एक थोडक्यात त्याचा उहापोह करतो. एक अकरावीच्या विद्यार्थ्याने त्याच्याच वर्गातल्या विद्यार्थ्याला कोयत्याने मारहाण केली. ही याच्यासाठी गंभीर आहे मित्रांनो की तुमच्याकडं जे पाहिलं जातं हे आपल्याच आपल्या देशाचं भविष्य म्हणून पाहिलं जातं. तुम्हाला सर्व शिक्षक वर्ग चांगल्या पद्धतीने शिकवत असतात. तुमचे आई वडील अतिशय कष्ट करून फीसची जमाजम जमाजमव करून तुम्हाला ह्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळावं, तुम्हाला चांगलं शिक्षण मिळावं यासाठी धडपडत असतात. परंतु त्यातून असा एखादा प्रकार झाला तर तो आपल्या सर्वांना विचार करायला भाग पाडतो की समाज नेमका कोणत्या दिशेने चाललेला आहे. आणि त्या गोष्टीसाठी हे जे परवाच्या दिवशी मला वाटतं सर आपण पण होतात बैठकीला, बारामती आणि इंदापूरचे जेवढेही काही मुख्याध्यापक प्राचार्य होते ह्यांची मीटिंग बारामती या ठिकाणी आमचे ॲडिशनल साहेब, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, आम्ही सर्व प्रभारी अधिकारी बारामतीला झाली. त्यामध्ये सुद्धा बरेच मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील किंवा ते अधिकारी असतील, यांनी आपलं आपलं मत मांडलं की हे घडण्यामागचं कारण काय किंवा हे कसं घडलं नाही पाहिजे यापुढे. मित्रांनो, एक मा माझा जो थोडक्यात यामध्ये जो विचार झालेला आहे, स्टडी झालेला आहे, त्या पद्धतीने सांगतो तुम्हाला.
त्यांचे पी एस I Sutar साहेब, या कार्यक्रमाचे संयोजक आणि आपल्या पोलीस महाविद्यालयाचे पर्यवेक्षक उलांडे सर, त्याचबरोबर भोयटे मॅडम, उपस्थित सर्व शिक्षक, विद्यार्थी मित्र, याशिवाय आज आवर्जून उपस्थित असणारे आमचे पोलीस स्टेशनचे शेंडकर साहेब, याचबरोबर उपाशी उपाशी साहेब. आज साहेब हा एक विशेष योग एका अर्थानं आज मला सांगितला आहे. त्याचं कारण असं आहे की नव्या पिढीमध्ये एक मोबाईलचा झोक आहे. की अलीकडच्या काळात जे काही गुन्हे घडत आहेत त्याचा जर सेंटर पॉईंट काय असेल तर तो आहे मोबाईल. आणि तुम्ही इथं येऊन व्याख्यान देणं किंवा विद्यार्थ्यांशी संवाद साधणं याच्यामध्ये एक वेगळं पण आहे. आम्ही नेहमी शिस्तीच्या अनुषंगानं किंवा शैक्षणिक कामकाजाच्या अनुषंगानं तुमच्याशी बोलत असतो, पण आमच्या विद्यार्थ्यांमध्ये, आमचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी दोघं दोघं दोन्ही गुन्हे आहेत की त्यांच्या मन आणि मेंदूमध्ये वर्दीचा टॅग आहे. कारण वर्दीतला साहेब आपल्याशी बोलणार आहे, वर्दीतले अधिकारी आमच्याशी बोलणार आहे, ही एक जिज्ञासा आमच्या मुलांमध्ये असते आणि ती एक प्रेरणा पण असते की आपण सुद्धा अधिकारी झालं पाहिजे, आपल्यावर आपल्या अंगावर सुद्धा खाकी वर्दी आली पाहिजे, अशी आमच्या विद्यार्थ्यांमध्ये प्रेरणा जागृत व्हावी म्हणून खरं तर आज आम्ही तुम्हाला इथं प्राचार्य पाचारण केलेलं आहे. खरं म्हणजे साहेबांचा मी धन्यवाद व्यक्त करतो की असा एक चांगला अधिकारी शून्यातनं उभा राहिलेला आहे की आमच्या मुलांसाठी अत्यंत प्रेरणा आहे. म्हणजे असं समजायचं काही कारण नाही की आपल्याला अधिकारी व्हायचं असेल तर हृदयभंग झाला किंवा महिलेचा खून झाला किंवा महिले कुठं आपल्याला ढळलेली बघायला मिळते. आणि असा असा इम्पॅक्ट.